LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीत हिट अँड रनचा थरार, बेधुंद कार चालकाकडून 14 ते 15 जणांना धडक, पोलिसांचाही समावेश.
गेले 2 दिवस सांगली शहरामध्ये कृष्णामाईचा महोत्सव सुरू आहे कृष्णा घाटावर. पण आज कृष्णामाई महोत्सवाचा शेवटचा दिवस असल्याने आणि त्यातल्या त्यात रविवार असल्यानं आज सांगलीकरांची कृष्णामाई महोत्सवाच्या कृष्णामाईच्या आरतीला मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. वाहतुकीचं नियोजन केलेलं होतं, वाहतुकीचं पण नागरिकांची प्रचंड सांगलीकरांच्या गर्दीमध्ये अचानक पटेल चौकाकडून गणपती चौक मार्गे एक इर्टिगा गाडी ही ड्रायव्हरचा गाडीवरचा कंट्रोल सुटल्यानं लोकांना धक्के देत ती अचानक टिळक चौकात घुसली, पब्लिकमध्ये घुसली. त्यामुळं वाहतुकीचा पण एकदम बोजवारा उडाला. नेमकी परिस्थितीमध्ये काय झालं काय नाही याचा कोणाला अंदाज येईना. त्यामुळं सगळीकडनं वाहनं पण जिकडे तिथं स्टॉप झाली. अशाही परिस्थितीमध्ये तात्काळ तातडीनं वाहतूक सुरळीत करून जखमींना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. आता सगळ्यांना आम्ही स्वतः सगळे तिथली वाहतूक व्यवस्था सुरळीत करून रुग्णालयात आलेलो आहे. साधारण 14 ते 15 जखमी आहेत, कोणी त्यात गंभीर नाही, पण त्यामध्ये माझे 4 पोलीस, त्यामध्ये 2 वाहतूक शाखेचे आणि 2 LCBचे पोलीस जखमी आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत. डॉक्टरांची सल्लामसलत करून पुढचे निर्णय घेतले जातील. मीनवाईल गाडी आणि ड्रायव्हर दोघांना ताब्यात घेतलेला आहे. त्यालाही देखील नागरिकांनी मारहाण केल्यामुळं त्याच्यावर देखील उपचार रुग्णालयात चालू आहेत. सांगली शहर पोलीस ठाणेकडून पुढील कायदेशीर कारवाई करण्याची सुभाकर साहेबांनी तजवीज ठेवली आहे.
अनुष्का विनायक फराटे. आम्ही चाललेलो, माझ्या हातात छोटंसं बाळ होतं. मला माहित नव्हतं पाठीमागून गाडी आली ती, डायरेक्ट उडवून ती गेली गाडी आम्हाला. आणि माझ्या हातातनं बाळ खाली पडलं, मी पडलो खाली.
बाळाला काय लागले?
हा, बाळाला लागले.
कुठली गाडी कुठून कुठल्या परिसरात झाली?
टिळक चौकात झाले.
गर्दी होती तिथं?
हा, खूप गर्दी होती.
तुम्हाला काय लागलं?
मला हाताला आणि पायाला लागले थोडं.
लगेच तुम्ही सिव्हिलला आला?
हा, लगेच.
ठीक आहे.
कृष्णामाई महोत्सव चालू असताना मला टिळक चौक या ठिकाणी बंदोबस्त नेमला होता. मी आणि माझ्यासोबत निसरण मॅडम हे आम्ही बंदोबस्त करत असताना पाठीमागून येऊन एक इनोव्हा कार येऊन आम्हाला डॅश दिली.
किती लोक होती, काय काय जखमीमध्ये काय परिस्थिती तुम्हाला काय माहिती आहे का?
साधारण एक 14-15 लोक असतील.
कुठल्या रोडून आला, कसे?
पटेल चौक मार्गे गणपती मंदिर मार्गे टिळक चौकडे येत होता.
गर्दी होती?
गर्दी होती.
तुम्ही नियोजन गर्दीचं करता?
हा, तर आम्ही ट्रॅफिक क्लिअर करत असताना पाठीमागून धडकलो.
सगळे कर्मचारी तुमच्या असेल, आणखीन काय कर्मचारी?
माझ्याबरोबर एक LPN madam होत्या, निसर्डे मॅडम म्हणून ते होते.
काय तुम्हाला पायाला इजा झाली?
हा, जखम जरा.
सांगली शहरातील टिळक चौकात आज सायंकाळच्या सुमारास हिट अँड रनची थरारक घटना घडली. मद्यधुंद अवस्थेतील एका कार चालकानं भर चौकात बेधुंद वाहन चालवत 14 ते 15 जणांना जोरदार धडक दिली. या अपघातात चार पोलिसांसह अनेक नागरिक जखमी झाले असून सर्व जखमींना तातडीनं सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आली आहे. घटनेनंतर संतप्त नागरिकांनी कार चालकाला पकडून चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जखमींवर उपचार सुरू असून त्यांच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली आहे. सुदैवानं कोणालाही गंभीर स्वरूपाची दुखापत झालेली नसल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेमुळे टिळक चौक परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. Bureau report, Nasir Sayyad, Sangli.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.